नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे खातगाव टाकळीच्या बागेमध्ये. तर आज काय आहे की आपण मागच्या दोन महिन्याआधी आपल्याला इथे डिंक यायला सुरू झाला होता. आता सुकलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. ते हे जे आणि हे जे खरचटलेलं आहे हे शेतकऱ्यांनी अज्ञानामध्ये खरचटून घेतलं होतं खोडाला. खरचटल्यामुळे डिंक बंद होईल असं त्यांची मानसिकता होती. पण आपण नंतर जेव्हा मी एक ना दीड महिन्याआधी इथे आलो होतो, तर दीड महिन्याआधी आपण यांना काय सांगितलं, याला खरचटायला खरचटायचं नाही, आता ठीक आहे खरचटलं तर आपण यांना एलिएट पावडर आणि रेडिओमिल पावडर याचा अल्टरनेट आहे ना फवारणी, खोडावर फवारणी, ड्रेंचिंग आणि त्याला पेस्ट लावणे, ह्या तीन प्रकारे तीन ते चार प्रकार वेळा आपण करायला लावले होते. तर आता त्याच्यानंतर हे झाड, त्यावेळेसचं झाड आता बघायला नाही, त्यावेळेसचं झाड हे बऱ्यापैकी पिवळं व्हायला लागलं होतं. आज आपल्याला याची ग्रीनरीवरून लक्षात येते की हे झाड पूर्णपणे कव्हर झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम जाणवतोय, हा प्रॉब्लेम कधी एक जेव्हा आपल्याला दिसतो तो त्याच्या आधी एक महिना आधी आलेला असतो, त्यामुळे तो कव्हर व्हायला पण एक दीड महिना घेतो. आणि एक दीड महिन्यामध्ये आपल्याला जे तीन ते चार वेळा मी तुम यांना सांगितलं होतं की एलिएट आहे, रेडोमिल आहे किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड ह्याचं ड्रेंचिंग आणि फवारणी फळावर व्हायला पाहिजे. आणि खरचटाचं बिलकुल नाही, कारण खरचटल्यानंतर ती जखम तयार होते आणि खोड तयार व्हायला, साल तयार व्हायला वेळ लागते. तर आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊया किंवा त्यांच्याकडून समजून घेऊ की ह्या प्रॉब्लेम यांना कधी जाणवला, काय प्रॉब्लेम आला होता. तर नमस्कार साहेब.
नमस्ते सर.
नमस्ते. आता आपण मी तुमच्याकडे दीड महिन्याआधी आलो होतो तेव्हा तुम्हाला हे झाड पिवळं होणे, डिंक जास्त येणे हा प्रॉब्लेम होता.
हो सर.
तर मी तुम्हाला जे ट्रीटमेंट सांगितली ते तुम्ही डायरीवर नोट डाऊन करत असता नेहमी, तर तुम्ही डायरीवर ते नोट डाऊन केली आणि बारा बारा दिवसाला मी तुम्हाला जे स्प्रे सांगितलं खोडावर करायला, त्याच्यानंतर ड्रेंचिंग सांगितलं, रिंग पद्धतीने ड्रेंचिंग सांगितलं, ते तुम्ही केलं.
हो हो हो.
त्याच्यानंतर तुम्हाला किती फायदा वाटला?
हम्म, मला झाड एकदम हा खराटा झाला होता सर तुम्ही आले त्यावेळेस, आणि मी संपूर्ण साल त्याची काढून टाकली होती.
हा पूर्ण, हा बरोबर, हो,
त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणले साल काढायची नाही, आता काढली तर ठीक आहे.
हां,
मग त्याला आम्ही काय केलं, थोडंसं काही हे असं हे केलं आणि हे रेडोमिल गोल्ड वगैरे त्याची त्याला पेस्ट लावली दर दर दहा दिवसांनी बारा दिवसांनी, आणि त्याला स्प्रे पण घेतला त्याचा हायलाईटचा, आणि हायलाईट खाली टाकलं.
रिंग, हां बरोबर,
बारा पंधरा दिवसातून घ्यायचो. पाण्याचे क्वाक बाजूला केले.
लांब केले आपण जे आपले जवळ होते, आता आपण जवळपास अडीच ते तीन फूट लांब ठेवलेले.
हो हा हा हो. आणि मला शंभर टक्के रिझल्ट आला. मी झाड उपटून टाकणार होतो हे.
बरोबर बरोबर.
सरांना शेवटी विचारलं, म्हटलं सर हे मला झाड उपटायचं, ते म्हणले काय
रिझल्ट येणे म्हणजे काय आहे की आता हे जे पिवळेपणा दिसतंय हे पिवळे पानं तुम्हाला हे गळेपर्यंत असेच दिसणार आहे. हे जे फायटोप्थेरा न्यूट्रिशन डिफिशियन्सीमुळे पिवळे झालेले आहे, हेवी टेम्परेचरमध्ये तुम्हाला असेच दिसणार, हे गळून जाईल. आणि ज्या झाडाला असा नवीन फुटवा सुरू झालेला आहे म्हणजे आपले झा आपलं झाड कव्हर झालं आणि रिझल्ट एकदम परफेक्ट आले असं समजायचं. आणि ह्या एक जे तुम्हाला सांगतोय फळं तोडायचे, कारण झाड जेव्हा मरणाच्या दारात तयार जातोय म्हणजे मरणाच्या अवस्थेत जातोय तर झाड हे नवीन फळं फेकून देते. अशा प्रकारचे फळं तोडून टाकायचे आपल्याला, म्हणजे ह्या झाडाला ते फळ ठेवायचे नाही, नाहीतर नवीन नवती वाढत नाही.
Yes sir.
आता इथून पुढं पाण्याचं नियोजन सांगतो शेतकरी बांधवांना आणि तुम्हाला पण, की आपल्याला आता उन्हाळा सुरू झालेला आहे.
Yes sir.
तर उन्हाळा सुरू झाला आहे त्याच्यामुळे आपल्याला पाणी कमी कमी देऊन, कसं आहे आता आपल्याला पहिले तुम्ही दिवसात पाणी किती पित होते? दोन लिटर सकाळी बारा वाजता, मग चार वाजता, मग सात वाजता. तर तर त्याच्यामध्ये तुम्हाला आता ऊन वाढल्यामुळे तुम्ही पाणी किती वेळाला पिताय? एक एक तासाला. मग झाडाला पण पाणी पाहिजे ना एक एक तासाला, पण आता ते शक्य नाही एक एक तासाला, आपल्याला माहित नाही त्याला कधी तहान लागली. तर याला रोज पाणी दिलं अर्धा तास, पंधरा मिनटं, पाऊण तास तरी चालते. किंवा लाईटीचा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो तर आपण एक दीड तास किंवा एक तास दिवसाआड पाणी दिलं तर योग्य आहे. सध्या उन्हाळ्यामध्ये रात्रभर पाणी सोडणे, चार तास पाच तास पाणी देणे हे अयोग्य आहे. जसजसं टेम्परेचर वाढेल तसं तसं तुम्हाला पाणी कमी करावं लागेल आणि दिवसाचा अंतर पण कमी करावं लागेल. सध्या मी दोन दिवसाआड सांगतोय, नंतर एक दिवसाआड, नंतर रोज पाणी वाटल्यास तर एक तास द्या, अर्धा तास द्या, पण रोज द्या, किंवा दिवसाआड द्या, एक तास द्या, दोन दिवसाआड द्या, दोन दीड तास द्या. असा पाण्याचा प्रकार आपल्याला मॅनेज करावा लागेल. कारण सध्या हे सगळ्या रोगाला रोग जे येतात जातात हे सगळं तुमच्या पाण्यावर डिपेंड करते.
पाण्यामुळे.
पाण्याचं मॅनेजमेंट चुकलं की प्रॉब्लेम वाढणार. तर शेतकरी बांधवांनो, सध्या जे टेम्परेचर वाढलेलं आहे आणि सध्या ढगाळ वातावरण आहे दोन दिवसपासून, पण हे इथून पुढे जे टेम्परेचर वाढणार आहे एप्रिल महिना, मे महिना, तर पाणी हे तुम्हाला दिवसाआड नक्की द्यायचं आहे. तुमची जमीन बघून एक तास दीड तास ते तुम्हाला ठरवायचं आहे, किंवा तुम्ही मला विचारू शकता कमेंट्समध्ये की जमीन कशी आहे त्याच्यानुसार किती पाणी द्यायला पाहिजे. अशा प्रकारे जर पाणी दिलं तर तुमचे कुठलेच रोग येणार नाही आणि झाड एकदम निरोगी राहील. चला, धन्यवाद साहेब. धन्यवाद.